नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील, स्वागत आहे तुमचे अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक मोलाचा व्हिडिओ, तो म्हणजेच 12-32-16 हे ग्रेड जर तुम्हाला अवेलेबल होत नसेल, मार्केटमध्ये उपलब्ध होत नसेल, तर घरच्या घरी 12-32-16 कमी खर्चामध्ये कशा पद्धतीने आपण तयार करायला हवे याविषयी आपण जाणून घेऊया. तर त्यासाठी हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आणि मोलाचा आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण 12-32-16 हा ग्रेड आपण मिश्र खते मिक्स करून कशा पद्धतीने घरच्या घरी कमी किमतीमध्ये स्वस्तात आपण तयार करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं म्हणजे की तुम्हाला जो स्क्रीनवर दिसत असलेला जो लोगो आहे तो अमृत पॅटर्न शेती ॲपचा लोगो आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमधून तुम्ही प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर पद्धतीने सुरुवातीपासून शेवटपर्यंत घेऊन तुम्ही कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवू शकता. लाखो शेतकरी या पद्धतीचा फायदा घेत आहे, तुम्ही देखील ह्या पद्धतीचा म्हणजे फायदा घेऊ शकता. तर आजच तुम्ही प्ले स्टोअरला जा, अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा आणि प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात घेऊन कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवा. चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण सुरुवात करूया नेक्स्ट व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, पिकांना 12-32-16 100 किलो खताच्या 2 बॅगमधून नत्र, स्फुरद आणि पालाश किती किलो मिळतो हे आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, बघायला जर गेलं तर एन म्हणजेच नत्र नायट्रोजन 6 किलो, पी यानी की स्फुरद फॉस्फरस 16 किलो, के म्हणजेच पालाश पोटॅश 8 किलो. तर आपल्याला एक बॅगमधून एवढं अवेलेबल होते. तसेच शेतकरी मित्रांनो, 12-32-16 सरळ खताच्या माध्यमातून एक बॅग तयार करण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने ग्रेड घ्यायला हवे ते म्हणजे urea 2.17 kilo, SSP single super phosphate 6.25 kilo, 1 kilo phosphorus मिळवण्यासाठी वापरावा लागतो आपल्याला. म्युरेट ऑफ पोटॅश 1.66 किलो आपल्याला घ्यायचा आहे. MOP muriate of potash हे आपल्याला 1.66 किलो एवढं प्रमाण घ्यायचं आहे. तर हे आपल्याला अशा पद्धतीने 3 ग्रेड याच्यामध्ये घ्यायचे आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, जर बघायला गेलं तर आपल्याला 12-32-16 एका बॅगची सरळ खताच्या माध्यमातून एक बॅग तयार करण्यासाठी कशा पद्धतीने मिक्स खताची क्वांटिटी घ्यायला पाहिजे याविषयी आपण सविस्तर बघूया. तर आपल्याला किती किलो ग्रेडमध्ये किती किलो नत्र स्फुरद पालाश मिळतं ते तर आपण गणित बघितलेलंच आहे. एन नत्र नायट्रोजन 6 किलो गुणिला आपण 2.17 बरोबर 13 किलो आपल्याला युरिया घ्यायचा आहे. तसेच आपल्याला तर बघायला गेलं म्हणजे पी स्फुरद फॉस्फरस म्हणजे 16 किलो आपल्याला 16 गुणिला 6.25 आपण जे गणित काढलेलं होतं तर 6.25 म्हणजे 16 गुणिला 6.25 बरोबर 100 किलो SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला 100 किलो हे घ्यायचं आहे.
तसेच 12-32-16 या खताचा जो ग्रेड आहे तो तिसरा जो ग्रेड आहे तयार करण्यासाठी के म्हणजे पालास पोटॅश 8 किलो, 8 गुणीला आपल्याला 1.66 करायचं आहे, तर त्याचं उत्तर येतं आपल्याला 13.28. म्हणजे आपल्याला 12-32-16चा ग्रेड तयार करण्यासाठी म्युरेट ऑफ पोटॅश आपल्याला 13 किलो घ्यायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, SSP म्हणजे 100 किलो सिंगल सुपर फॉस्फेटच्या माध्यमातून फॉस्फरस दिल्यामुळे आपल्याला अधिक कॅल्शियम आणि सल्फर मिळणार आहे. तर आपण जर 100 किलो सिंगल सुपर फॉस्फेट जर दिलं तर त्याच्या माध्यमातून आपल्याला 12-32-16 तर मिळतंच, पण कॅल्शियम आणि सल्फर देखील मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, 12-32-16 एक बॅग सरळ खताच्या माध्यमातून तयार करण्यासाठी आपल्याला नत्र म्हणजेच युरिया 2.17, तसंच स्फुरद म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट 6.25 आणि पालाश म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश 66 ह्या अशा पद्धतीचं गणित काढायचं आहे आणि त्यानुसार म्हणजे आपल्याला ग्रेड घ्यायचं आहे 12-32-16साठी. तर शेतकरी मित्रांनो, कमी खर्चामध्ये जर आपण घरच्या घरी 12-32-16 जर अशा पद्धतीने जर बॅग बनवली तर 12-32-16 VS म्हणजेच NPK calcium S 12-32-16 42-22 हा ग्रेड म्हणजे तयार होतो. त्याच्यातून आपल्याला सल्फर आणि कॅल्शियम देखील अधिक मिळते. तर नत्र 6 किलो, स्फुरद 16 किलो, पालाश 8 किलो, कॅल्शियम 21 किलो आणि प्लस सल्फर 11 किलो. तर एवढ्या क्वांटिटीमध्ये चांगल्या प्रकारचे ग्रेड आपल्याला घरच्या घरी 12-32-16मध्ये कमी खर्चात अवेलेबल होतात. तर शेतकरी मित्रांनो, 12-32-16 हा ग्रेड घरी तयार करण्यासाठी जर सरळ बघायला गेलं तर 13 किलो युरिया, 13 किलो पोटॅश आणि 100 किलो सिंगल सुपर फॉस्फेट अशा पद्धतीने आपल्याला 3 प्रकारचे ग्रेड मिक्स करायचे. म्हणजे 12-32-16 घरच्या घरी कमी खर्चात अवेलेबल होते आणि आपल्याला सल्फर आणि कॅल्शियम देखील मिळते. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यापर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.